नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेला आहेत गुरुपुष्यामृत योग. या दिवशी आषाढ अमावस्या आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो देखील जुळून आलेला आहे. गुरुपुष्य योग हा अत्यंत शुभ आणि लाभदायक काळ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते आणि या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते आणि म्हणून या पुष्य नक्षत्रावरती सोने चांदी खरेदी केली जाते, गुंतवणूक केली जाते, व्यवसायाची सुरुवात, शैक्षणिक किंवा धार्मिक उपक्रम सुरू करणे अतिशय यशस्वी ठरत असते. गुरुवार हा बृहस्पती या शुभ ग्रहाचा वार असल्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा कारक मानला जातो. त्यामुळे या दोघांच्या मिलनातून तयार होणारा गुरुपुष्य योग हा अत्यंत फलदायी आणि सकारात्मक मानला जातो आणि या विशेष संयोगालाच गुरुपुष्यामृत योग किंवा गुरुपुष्य नक्षत्र योग असेही म्हटले जाते. धार्मिक दृष्टीने या योगाला खूप महत्त्व आहे. पुष्य नक्षत्राचे स्वामी ग्रह शनी असून त्याची देवता बृहस्पती आहे. गुरुवारचा संबंध भगवान विष्णू आणि बृहस्पती या दोघांशी असल्यामुळे या दिवशी केलेली कोणतीही शुभकृती अधिक प्रभावी मानली जाते आणि शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे संपत्ती, सौख्य, समृद्धी आणि यशासाठी हा काळ अत्यंत अनुकूल मानला जातो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा फुलवातींचा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती केला तर तुमचं स्वतःचं घर, गाडी, संपत्ती, पैसा सर्व काही तुम्हाला मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एकच दिवसात तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा बारा फुलवातींचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो बारा फुलवातींचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे.
या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ चोवीस जुलैला सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती रात्री सहा वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहेत. आणि आपल्याला हा उपाय देखील या गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. याचा जो शुभ मुहूर्त आहे तर त्यावरतीच तुम्हाला हा बारा फुलवांतीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर शंभर टक्के तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं असेल, घर घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहे परंतु स्वतःचं घर तुमचं होत नाही किंवा तुम्हाला मनासारखं घर मिळत नाही, कष्ट आणि मेहनत करतायत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, किंवा तुम्हाला एखादं वाहन खरेदी करायचं आहे, भरपूर दिवसापासून तुमचं स्वप्न आहे की मला ही गाडी घ्यायची आहे किंवा ती गाडी खरेदी करायची आहे, परंतु गाडी खरेदी करण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होत नसेल, किंवा तुम्हाला एखादी जमीन खरेदी करायची आहे परंतु जमीन खरेदी करण्यामध्ये काही समस्या येत असतील, काही अडचणी येत असतील, किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करत आहे परंतु त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, किंवा तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहेत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री असेल तर ती दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनामध्ये इतर कुठली इच्छा असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीला एखादी नोकरी प्राप्ती करण्यामध्ये अडचण येत असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, नवरा बायकोंची सतत भांडणं होत असतील तर यासारख्या सर्व समस्या या कायमच्या नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला याचं नक्कीच फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो चोवीस तारखेला गुरुवारी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि समाप्ती त्याच दिवशी रात्री सहा वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहेत, म्हणजे पहाटे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा या गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. मग तुम्ही गुरुवारी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग अगदी तुम्ही रात्री नऊ, दहा, बारा किंवा पहाटे सव्वा सहापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी जर तुमच्याकडे चांदीचं निरंजन असेल तर ते घ्यायचं आहे. चांदीचं निरंजन नसेल तर मग तुम्ही बघा मातीची एखादी पंती किंवा इतर कुठलं तुमच्याकडे निरंजन असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहेत आणि ही फुलवात तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायची आहेत. फुलवातच घ्यायचे आहेत, लांब वात तुम्हाला घेता येणार नाही आणि शुद्ध गाईच्या तुपामध्येच तुम्हाला ही फुलवात भिजवून घ्यायची आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तेल जे आहे तर ते वापरता येणार नाही. फुलवात ही कशी असते हे सर्वांनाच माहीत आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी स्क्रीनवरती बघू शकतात. तर ह्या फुलवाती असतात, जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळतं तिथे ह्या फुलवाती ज्या आहेत तर त्या मिळतात, तिथून तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. आता ही एक फुलवात तुम्ही शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घेतल्यानंतर त्या निरंजनामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि दिव्याची जी वात असणार आहे तर ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ही फुलवात त्या दिव्यामध्ये ठेवायची आहेत. तूप वगैरे घालायची गरज नाही, फक्त तुपामध्ये तुम्हाला भिजवून घ्यायचे आहेत. यानंतर ही फुलवात जी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायची आहेत. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर ज्या दिव्यामध्ये तुम्ही फुलवात ठेवलेली आहे तर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचं आहे आणि शेवटी एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र जो आहे तर त्या मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. या सगळ्या सेवा करायला तुम्हाला फक्त वीस मिनिटं लागतील आणि वीस मिनिटाची ही सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं करून टाकेल. आता पहिल्या दिवशी तुम्ही एक फुलवात घेतल्यानंतर ना तुम्हाला ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन फुलवाती घ्यायच्या आहेत, तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि या दोन वाती तुम्हाला त्या दिव्यामध्ये ठेवून तुम्हाला पुन्हा ही जी सेवा मी तुम्हाला सांगितली तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. पुन्हा तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन फुलवाती घ्यायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे ह्या तीन वाती तुम्हाला तुपामध्ये भिजवून त्या दिव्यामध्ये तुम्हाला ठेवून ही सेवा करायची आहे. एकूण तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते बाराव्या दिवसापर्यंत तुम्हाला अशा पहिल्या दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार आणि बाराव्या दिवशी बारा फुलवाती तुम्हाला घेऊन ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. आता तेराव्या दिवशी तुम्हाला पुन्हा बारा फुलवाती तुपामध्ये भिजवून त्या प्रज्वलित करायच्या आणि जी सेवा सांगितली ती सेवा तुम्हाला करायची आहे.
चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा फुलवाती घ्यायच्या आहेत. पंधराव्या दिवशी तुम्हाला दहा फुलवाती घ्यायच्या आहेत. सोळाव्या दिवशी तुम्हाला नऊ फुलवाती आणि असं तुम्हाला चोवीसव्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहेत. म्हणजेच आपल्याला चढता क्रम घ्यायचा आहे बारा फुलवातींपर्यंत आणि तेराव्या दिवसापासून तुम्हाला पुन्हा उतरता क्रम घ्यायचा आहे एक फुलवातीपर्यंत. अशी ही एकवीस दिवसांची सेवा आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहेत आणि ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. आता या सेवेला तुम्ही सुरुवात केल्यानंतर जर तुम्हाला मासिक धर्म आला, मध्ये काही सुतक आलं तर अशा वेळी ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. आता ही सेवा तुम्हाला काही अडचणी आल्यानंतर पुन्हा पहिल्यापासून करायची गरज नाही. जर तुम्ही चौथ्या दिवसापर्यंत ही सेवा केली आणि पाचव्या दिवशी जर तुम्हाला काही अडचण आली तर तुमचे मासिक धर्मातले चार दिवस सोडून तुम्हाला पुन्हा सहाव्या दिवसापासून किंवा पाचव्या दिवशी तुमची सेवा बंद झालेली आहे तर त्या दिवसापासून तुम्हाला पुन्हा ही सेवा जी आहे तर ती सुरू करायची आहे. तसेच जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी ही सेवा सुरू करणार आहेत गुरुपुष्यामृत योगावरती तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच ही सेवा सुरू करायची आहे. संकल्प करायचा म्हणजे काय, तर मनोमन आपण एक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी आपण ही सेवा करणार आहेत. म्हणून जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहे तसा संकल्प करायचा आणि यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. फक्त चोवीस दिवस तुम्ही अगदी भक्तिभावाने श्रद्धाने ही सेवा करून बघा, शंभर टक्के तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मनात कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. आता प्रत्येक दिवशी जेव्हा आपण ही फुलवात जाळणार आहे तेव्हा फुलवातीचा जो काही भाग शिल्लक राहील तर तो एका डब्यामध्ये काढून ठेवायचा आहे. जेव्हा चोवीसव्या दिवशी तुमची ही सगळी सेवा पूर्ण होईल तेव्हा सगळ्या त्या अर्ध्या फुलवाती असणार आहे तर त्या एका पंतीमध्ये घ्या, त्यासोबत कापराच्या वड्या टाका आणि त्याचा धूर करून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू करणार आहे तेव्हा तुम्हाला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरतीच ही सेवा करू सुरू करायची आहे. म्हणजे बघा, सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर तुम्ही ही सेवा करायची आहेत. परंतु दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. तुम्ही अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ही सेवा कधीही करू शकतात. ही जी सेवा आहे तर ही सेवा स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात किंवा मुलं असेल त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे परंतु ते होत नसेल तर यासारख्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा बारा फुलवातींचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, या गुरुपुष्यामृत योगानंतरनं श्रावण महिनासुद्धा सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तुमच्याकडनं ही सेवा घडल्यामुळे नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.